शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सव्वीस जून दोन हजार पंचवीस. कांदा मार्केट कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक पाठीमागच्या बीटच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव थोडेसे एक रुपयांनी घटल्याचे देखील पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे लाईव्ह अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात.
वा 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 वा, सोनं सोनं. चला एकशे चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये. नंदूभाऊ <laughs> एकशे पंच्याहत्तर रुपये. हा चला चला एकशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर बहात्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये. नंदूभाऊ. ए अजून कोणती फोडायची? ए कोणती फोडायची बघ रे. ए चला शंभर एकशे वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये. बालाजी पन्नास. ए चला शंभर दहा वीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, थोरात कंपनी रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये.
ठेवायची.
अहो जरा पुढे या ना, काय कळत नाही.
मान ना चौऱ्याहत्तर बालाजी कर.
चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर एकशे शहात्तर रुपये बालाजी. ओ बालाजी शेठ लय भारी आहे.
हे चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये,
तर पंचवीस टावरे शेट मीडियम आहे ते काय जाड आहे का?
एकशे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये,
पस्तीस रुपये.
एकशे एक्केचाळीस वारे,
नाही चाळीस आहे बा माझा,
ए एकशे एक्केचाळीस रुपये बालाजी कर रे.
चाळीस करे.
छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये यांना कर रे. ए चला माल भारी माल भारी.
येन ते कोण बुवा
ए चला एकशे वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये कर रे आपल्याला.
साईजला फरक आहे. बकरं बरं झालं वेगवेगळं. हा.
अहो माल भारी आहे, आज काय करता नाही कळालं.
जरा अंधारात कळलं नाही योगेश ते कांदे. जाऊ दे ओली.
चला एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये नंदुभाऊ, एकशे सदुसष्ट रुपये बालाजी बघा, एकशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये.
एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. गांधी भो.
चला एकशे पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, डबल बिकर.
आपली कॉल करतो का? काय आलं? हा मस्त मालूम असतो ते बहुतेक कालचा दोन कांदा
ए चला चला
याच्यातले योगेश लय चिकना दिसतो रे मोबाईल मध्ये.
असं चुकून झाला असेल वहीमध्ये बघ.
ए एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, अरे दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा अकरा रुपये, दोनशे ना अकरा.
पंचायत बुके. अरे दोनशे रुपये.
हा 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 माले माले.
एकशे अठ्ठावन्न रुपये.
ए अजून एक फोड, अजून एक फोड.
हॅलो
हे पहिल्यांदाच आली बरं की, जरा मला बघू दे.
नमस्कार, बोला ना.
अरे योगेश, आतलं सगळं मांडवर का राहिलेलं आता उद्या बदल्या.
ऐका तर खरं, तुम्हाला अंदाज येईन जरा.
हा
हॅलो
वा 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 वा.
एकशे चाळीस
चला एकशे चाळीस पन्नास रुपये, पंचावन्न साठ सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये,
पंच्याहत्तर बालाजी होता बोलून होता का नव्हता? तर बालाजीवाला चल कवर.
एकशे एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे सात.
ए माल भारी, माल भारी आहे बघा. चला एकशे तीस चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ रुपये.
एकावन्न.
हे किती आहे रे?
नऊ तीस आहे माठा साठ रुपये.
एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, आणि एकशे अडुसष्ट रुपये. नंदू शेठ.
पंच्याहत्तर.
ए हे किती?
सत्तर आहे सत्तर.
चला एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये गोळे, एकशे नव्वद रुपये. ए तोडकर कर रे, तुला काय झालं?
झालं नाही काही खाणार काळा पडत.
ए अरे काय हलकं आहे का कर रे?
ये चार
ए चला एकशे सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये बालाजी कर रे.
एक्क्याण्णव.
चार.
चला एकशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव पंच्याण्णव दोनशे रुपये, एक दोन तीन चार पाच दहा अकरा रुपये. ए हे चार आहे, भारी आहे बघा चालत.
चार आहे चार.
ए चला मालबारी. चला एकशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये. यस मार्का. चला एकशे पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट. हे हे किती रे?
ये ग्यारह.
एक सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये.
कर सत्तर वाला चल.
यस मार्का. वा वा वा. ए किती एरिया?
ये उनतीस.
हा बरं बदले म्हणून घ्या जरा. ए फोड अजून एक फोड मला बघू दे काय.